वीस मी आलोय दावडी या गावामध्ये आलोय. या गावाचे प्रगत शेतकरी माननीय श्री कदम साहेब कदम साहेब आहेत. आपण त्यांनी आपल्या इन्फ्लक्स कंपनीवरती त्यांनी विश्वास ठेवून गेली दहा वर्षापासून आपल्या इन्फ्लक्स कंपनीचे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्रोटेक प्रोडक्ट वापरत आहेत. तर त्यांचे मित्र जे आहेत
सागर बोते.
सागर साहेब, त्यांनी ते म्हटले की साहेब तुमचा रिझल्ट काय आहे तो आपण दाखवूया. तर आपल्याकडे आपण दाखवतोय की हे जी ऑलराऊंडरची जी बॉटल आहे या बॉटलचा रिझल्ट आपण दाखवतोय दहा सेकंदाच्या आतमध्ये. तर आपण तो सुरुवात करूया. सर्वप्रथम मी घेतले हे आळूचे पानं आहेत. या पानावरती कधीही पाणी थांबत नाही, बरोबर. या पानावर मी टाकून दाखवतोय. हे पाणी आहे बोरिंगचं, याला क्षारयुक्त पाणी, याचं पी एच किती आहे मला माहीत नाही, पण आपल्याकडचं जे ऑलराऊंडर आहे ते आपण डेमो करून दाखवतोय. कदम साहेब, ही जी काडी आहे ही तुम्ही घ्या, ही काडी तुम्ही घ्या. ही काडी मी जसं सांगत तसं लावून दाखवायची. ही काडी याला लावून दाखवा, काय फरक जाणवतो?
चांगलं वाटतं.
काहीच काय म्हणजे स्प्रेडिंगवर काय होत नाहीये, काहीच नाही होत, बरोबर.
नाही होत.
तुमची काडी म्हणजे बुडवा, बघा बघा, ओके, काढा बॉटल. याला औषध किती आलं?
त्या थोडं चालू.
थोडंसं आलेलं आहे. आवाज मोठा पाहिजे तुमचा, सरपंच सगळा आवाज वाटला पाहिजे. थोडंसं आलंय, बरोबर. आता आपण दाखवतोय हा सगळा रिझल्ट कसा काय, थोडं पुढे घ्या. किती सेकंद झाले हो?
एक सेकंदाच्या आतमध्ये आला.
बरोबर. आता सागर साहेब करताय, एक मिनिट थांबा थांबा, हां लावून ठेवा काळजी होती. हा रिझल्ट मी तुम्हाला देतोय. हा रिझल्ट बघून ऑलराऊंडरचा आता हा टिपका बघ किती छोटा आहे, तो किती प्रसव पसरण पावत आहे. हा रिझल्ट बघून माननीय श्री कदम साहेबांनी इन्फ्लक्स कंपनी विश्वास ठेवून माननीय श्री कदम साहेबांनी आपल्याकडच्या ऑलराऊंडरच्या चार बॉटल आणि सुपरक्रॉप ॲग्लेपची एक एक बॉटल अशा सहा बॉटल घेतल्या आहे. तर त्यांनी आपले जे कंपनीचे सभासद आहेत, आपण त्यांना ज्या बॉटल दिल्या आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपयामध्ये सहा बॉटल दिलेले आहेत. धन्यवाद सर. धन्यवाद राहुल साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद सर. थांबून टाका.